युगायुगांचा आज काळोख संपला होता, युगायुगांचा आज काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता, प्रज्ञासूर्य जन्मला होता. नमस्कार, माझे नाव सई ज्ञानेश्वर जगताप. मी तुमच्यासमोर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सादर करू इच्छिते. आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्माला आले. शिक्षणापासून, विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहान स्वीकारावी लागली. पण यामध्ये खचतील ते बाबासाहेब कसले? या संघर्षातून त्यांनी दीनदलितांचा <clears throat> आणि अस्पृश्यांचा उद्धार हे जीवनाचे ध्येय ठरविले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हेच एकमात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांना खूप लवकर समजले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा, कारण शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे. जो ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठात कायद्याची पदवी स्वीकारली. आपल्या देशातील शोषित माणसांच्या एकत्रित समूहाला एकत्रित करण्यासाठी या शिक्षणाचा त्यांनी वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्ही शिकविली व्याख्या या जगाला माणसातल्या माणुसकीची, तुम्ही शिकविली व्याख्या या जगाला माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. नाशिक येथे काळाराम मंदिरासाठी संघर्ष केला. अशी कितीतरी कामे बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये केली, परंतु त्यांच्या कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. जाता जाता या महामानवाला अभिवादन करून मला एवढेच म्हणावेसे वाटते की सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही. एकच जन्म काय, हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाहीत, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाहीत. धन्यवाद.